तेही माझ्यावर फिदा. रोहिणी खडसेंनी मेकअपवरून केलेल्या टीका टीकेवर रुपाली चाकणकरांचा टोला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर निशाणा साधलेला आहे. रोहिणी खडसे यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर मेकअपवरून टीका केल्याचं पाहायला मिळतंय. सुप्रिया सुळे यांना खुश करण्यासाठी रोहिणी खडसे यांनी हे विधान केलं असल्याचं रुपाली चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान रोहिणी खडसे यांनी केलेल्या टीकेवरून रुपाली चाकणकर यांनी त्यांना टोला लगावला आहे. विरोधातील महिलासुद्धा माझ्यावर फिदा असल्याचं वक्तव्य केलेलं आहे. चांगला मेकअप करून आणि पक्षाच्या सर्व कार्यक्रमाला हजर राहून तिथे मटकायचं एवढंच रुपाली चाकणकर यांचं काम दिसतंय. त्यांच्या पुण्यात घडलेल्या घटनांवर त्यांनी काहीच भाष्य केलेलं नाही. त्या संपूर्ण महिला आयोगाच्या अध्यक्षा नाहीत, त्या फक्त सत्ताधारी पक्षांच्या बाजूने बोलणाऱ्या महिला आयोग आहे असं वक्तव्य रोहिणी खडसे यांनी करून चाकणकरांवर सडकून टीका केली. तर रोहिणी खडसे यांनी केलेल्या टीकेवर रुपाली चाकणकरांकडून पलटवार करण्यात आलेला आहे. गेल्या दोन वर्षात केवळ साड्या आणि टिकलीवर आंदोलन करणारे पुढील पाच वर्ष त्यावरच आंदोलन करणार आहेत, कारण तेवढी वैचारिकता त्यांच्यात नाही. आपण कोणता विषय मांडावा? विरोधातील महिला देखील माझ्यावर फिदा आहेत असं चाकणकर यांनी म्हणत टोला लगावला आहे.
राज्य महिला आयोगाची गरिमा फार मोठी आहे. ज्यांचा अभ्यास नाही आहे त्यांच्याबद्दल आपण काय वक्तव्य करणार? गेले दोन वर्षात फक्त साड्या आणि टिकलींवरती आंदोलन करणारी पुढचे पाच वर्षही त्याच्यावरतीच आंदोलन करणार आहेत, कारण की तेवढी वैचारिकता नाही की आपण कुठला विषय मांडावा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण या लोकांवरती चरणा चर्चा करण्यापेक्षा आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीचं काम करतोय. विरोधातल्या महिला सुद्धा माझ्यावर फिदा आहेत, त्याच्यामुळे साडी आणि टिकलीच्या पुढे त्या जात नाहीयेत. मला कौतुक वाटतंय सगळ्या गोष्टीचं.
म्हटलं तुमचं नाव घेतल्याशिवाय पुढे त्यांचं देखील
आणि दुसरी गोष्ट, खडसेबाईंना खरं तर संघटना त्यांच्याकडे आता जी आहे ती मी बांधलेली आहे. त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी नियुक्तीपत्र दिलेली आहे. ती संघटना त्यांना चालवता येत नाहीये, पण तरी सुद्धा सुप्रिया सुळेंना खुश करण्यासाठी रुपाली चाकणकरवर वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी आपण मीडियाला दिसू म्हणून कदाचित वक्तव्य करत असतील. काल दिवसभर कार्यक्रम केले, कुठेही बातमी झाली नसेल, पण रुपाली चाकणकरवर बोलल्या बातमी झाली का नाही? ही ताकद आहे रुपाली चाकणकरची.
काय सल्ला देणार का पक्षवाढीसाठी या पुढे त्यांना?
सल्ला द्यायची गरज नाहीये. पक्षाने जबाबदारी दिली ती जबाबदारी पेलली पाहिजे. ही विधानं जी आहेत, स्वतःच्या सहा टर्म सुरक्षित असलेला वडिलांचा मतदारसंघ लेकीला दोनदा देऊनही साम दाम दंड भेद वापरूनही वडिलांचं नाव वापरूनही निवडून येत नाही. त्याच मतदारसंघातून भाऊजाई निवडून जाते, वडील निवडून जातात, आपण जात नाही. त्याचं आत्मचिंतन करणं फार गरजेचं आहे. आणि राहिला विषय दुसऱ्यांच्या कमेंट वाचा म्हणणाऱ्यांनी स्वतःचे कमेंट बॉक्स बंद केले. शेवटी वार केला तर प्रतिवार झेलायला सुद्धा खमकं नेतृत्व लागतं आणि ताकद लागते ते आमच्यात आहे.
मॅडम, शेवटचा प्रश्न.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.